आजच्या कार्यक्रमास सिनेमाचे दिग्दर्शक आमचे मित्र श्री विनोदजी कांबळे, व्यासपीठावर उपस्थित सर्व कलाकार, कास्टिंग डायरेक्टर आकाश, समर्थ सोनवणे आणि या सिनेमाच्या स्क्रीनिंगसाठी उपस्थित असणाऱ्या लातूरच्या सर्व रसिक बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे एखादा सिनेमा काढणं ही एक अतिशय अवघड गोष्ट आहे. साधी एक शॉर्ट फिल्म जरी करायची म्हटलं तरी ते काही सोपं काम नाही. या क्षेत्रामध्ये काम केलेल्या माणसांना लक्षात येईल, एक अवॉर्ड विनिंग सिनेमा काढणं हे त्याहूनही आव्हानात्मक किंवा मोठं एक फार मोठं काम आहे. त्यामुळं सर्वप्रथम मी सर्व लातूरकर सिनेरसिकांच्या वतीनं श्री विनोद कांबळे आणि त्यांच्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. एखादा चित्रपट काढणे सामान्यतः आपण असं समजतो की दोन प्रकारचे चित्रपट असतात. सिनेमाकडं कला म्हणून बघत बनवलेले सिनेमे आणि व्यावसायिक सिनेमे. आज अशी परिस्थिती दुर्दैवाने असे चांगले जे चित्रपट बनतात ते आजच्या व्यवस्थेमध्ये त्यांचं डिस्ट्रीब्युशन म्हणा किंवा ते लोकांपर्यंत पोचू शकत नाही. सिनेमा खूप चांगला आहे, पण दुर्दैव असं की तो लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी अनेक मर्यादा त्याच्यामध्ये आहेत. आणि म्हणून ही फिल्म सोसायटी चळवळीचा या जन्म झाला की फिल्म सोसायटी चळवळ जी आहे ही याच कारणासाठी सुरू झाली. आजही मागच्या अनेक 70-80 वर्षापासून ती सुरू आहे आणि महाराष्ट्रात तिचं चांगलं चांगलं जाळं आहे. यानंतर आपण दिग्दर्शकाशी संवाद साधणार आहोतच. एक गोष्ट मला फक्त सांगायची, फार मी बोलणार नाही कारण वेळेचं बंधन आहे, मर्यादा आहे, की कला प्रकार आहे असं आपण सिनेमा मानतो. Cinema is an art form. अनेक कलांचा तो संगम आहे, म्हणजे अभिनय असेल, लेखन असेल, संगीत असेल, अशा अनेक कला, फोटोग्राफी असेल, अशा अनेक कलांचा संगम आहे सिनेमा आहे मीडियम असं आपण मानतो. कुठलीही कला असेल, आपल्या रोजच्या जगण्यामध्ये किंवा आपण रोज जे जगत असतो आपल्या अवतीभोवती अनेक गोष्टी, घटना चांगल्या वाईट या घडत असतात आणि त्याचा कळत न कळत परिणाम आपल्या मनावर, आपल्या डोक्यामध्ये होत असतो, सतत ते चालू असतं. आणि जर आपलं मन संवेदनशील असेल तर एखादी चांगली वाईट घटना घडली तर ती आपल्याला अस्वस्थ करून जात असते आणि या अस्वस्थतेमधून कुठल्या तरी कलेमधून तो कलावंत व्यक्त होत असतो आणि त्यातूनच एखाद्या कलाकृतीची निर्मिती होत असते असं मला वाटतं. आणि नक्कीच माझी खात्री आहे की कस्तुरी हा जो सिनेमा आज आपण पाहणार आहोत याची कथा सुद्धा किंवा याच्या निर्मितीचं जे प्रोसेस आहे ही सुद्धा अशाच एखाद्या प्रक्रियेमधून घडली असणार आहे. त्याबद्दल आपण समक्ष दिग्दर्शकाकडूनच ऐकून घेऊ, मलाही त्यात बराच रस आहे. परत एकदा आपल्या पुढच्या सर्व प्रवासासाठी माझ्यातर्फे, लातूरकर सिनेरसिकांतर्फे आपल्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि
पाहण्यासाठी आपण तो सिनेमा लवकरच चालू करू. या निमित्त मी एवढं सांगेल की जसं आता सर म्हणाले की ही चळवळ सिनेमाची आहे फिल्म सोसायटीसारखी, ती देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये खूप दिवसापासून सुरू आहे आणि माझ्यासारख्या फिल्म मेकरला हे एक व्यासपीठ आहे किंवा एक संधी आहे की आम्ही जे काही सिनेमा बनवतो किंवा जी कला बनवतो ते इच्छा असते की लोकांसमोर घेऊन जायची आम्हाला एक संधी मिळावी. मला वाटतंय की ती संधी तुम्ही आम्हाला सगळ्याला दिली, त्याच्याबद्दल अभिजात फिल्म सोसायटीचे मी खूप आभार मानतो आणि तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो की तुम्ही इथं आलात वेळात वेळ काढून फिल्म बघण्यासाठी. कारण आता अशी परिस्थिती आहे की लोकांना एकत्र आणणं बसवणं खूप अवघड झाले नाही का. ते सिनेमाच्या निमित्ताने तुम्ही इथं करताय ही खूप चांगली गोष्ट आहे, त्याला माझ्या शुभेच्छा आहेत. आणि माझी काय तुम्हाला मदत लागली या सगळ्या प्रोसेसमध्ये तर मला नक्की तुम्ही हक्काने सांगा, कारण मलाही आवडेल अशा प्रोसेसमध्ये सोबत यायला किंवा भाग बनायला. कारण अल्टिमेटली कलाकारच कलाकाराला मदतीला येतो किंवा आला पाहिजे चांगल्या कलाकृती लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा बनवण्यासाठी. सो माझं नेहमीच तुम्हाला एक टीम म्हणून, टीमचा सदस्य म्हणून एक नेहमीच सोबत असेल. मी नक्कीच तुम्हाला माझ्याकडनं जेवढी काय मदत होईल, माझी टीम आहे बार्शीमध्ये आहे, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, जे काही शक्य होईल आमच्याकडनं तुम्हाला आम्ही नक्कीच ते तुम्हाला प्रयत्न करू. राहिला सिनेमाचा विषय, सिनेमा कशाबद्दल आहे किंवा सिनेमा बनवण्यामागची प्रेरणा होती की मला विनोद कांबळे कोण आहे हे शोधायचं होतं. तो शोधण्याचा प्रवास म्हणजे कस्तुरी आहे. आणि मी असं का म्हणालो हे तुम्ही फिल्म बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की तो प्रवास मग कसा झाला, कुठून सुरुवात झाली आणि मग तो नॅशनल पण कसा गेला, मग तो रिलीज कसा झाला, याच्या सगळे रंजक गोष्टी किंवा गमतीशीर गोष्टी आहेत ज्या मला नक्की तुम्ही सोबत शेअर करायला आवडेल. सो आत्ता मला वाटतं की आपण सिनेमा लवकर सुरू करूया आणि झाल्यानंतर आपण त्याच्यावरती गप्पा मारूया. सो पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद की तुम्ही मला इथं बोलवल्याबद्दल.